चला, जेवण झालंय, मस्तपैकी चालत फिरायला लागले. जरा बिर्याणी जास्त झाली आज. रात्रीचे 10:30 वाजलेत. आज काय एवढा टाइम झाला नाही, आज लवकर जेवण झालंय. हे त्यांना हॉस्पिटल इकडे शिफ्ट केलं वाटतं ना, रिकामं केलं वाटतं ना आपल्या दाराला. काय सुंदर हवा सुटली राव. मला आईस्क्रीम खायचं होतं माहिती आहे, पण यांनी खाऊ दिलं नाही. तसेच फ्रीजमध्ये कोण पडले. बिर्याणी खाल्ली आहे म्हणून आईस्क्रीम खाऊ दिलं नाही. तरी एक त्या कॉर्नरवरती आहे कुल्फीवाला मग ओळखीचा. बघू, खाणार आहे, पण मला ना एवढी तलब झाली ना गोड खायची की बास. लकीली तो म्हणजे जाऊस तर असेल तर ठीक, बरं आहे. तरी अर्धा तास झाला असेल मला बिर्याणी खाऊन, आहे ना. आज जरा लवकर जेवण झालं, त्याच्यामुळे बाहेर फिरायला पण काही वाटलं नाही. मस्त हवा पण सुटली, छान वाटायला. त्या दिवशी तिथं बसून हे खाल्लं होतं, कुल्फी खाल्ली होती त्या पायरीवरती बसून. तुम्ही व्हॉलीबॉल खेळल्यामुळे थकला असेल, है ना? टू व्हीलरवर जायची इच्छा होती.
काय नाही. हा हा जेव.
तरी आज जरा लवकर सामसूम झालं आहे ना. आमच्या इकडचं वातावरण संध्याकाळचं. तो कुल्फीवाला असायला पाहिजे माहिती.
चला बाबा.
मी ना म्हणजे ना नुसती बिर्याणी खाल्ली, कांदा नाही खाल्ला, नाही लिंबू नाही खाल्ला, काही नाही खाल्लं, फक्त बिर्याणी खाल्ली. पण <laughs> नाही, मला खायचंच आहे. आणि ते घरचे कोण ब्लूबेरी तो छान लागतो, ब्लूबेरीवालाच कोण छान लागतो माहिती आहे का? एवढा हौसेने जाऊन खाऊन पण काय माहिती, नॉनव्हेज खाल्लं की म्हणजे गोड खायची इच्छा होतेच. तरी अर्धा तास झाले, नशिबात असेल तर कुल्फी खावेल. ओ, मी खाणार आहे पण तुम्ही काय पण म्हणा. हे अपार्टमेंट निघाले ना? कितीला म्हणताय?
हा.
कितीला म्हणताय? हो, काय सुंदर हवा सुटली. चला, पुढे गेल्यानंतर बघू. ते सगळे ओळखीचेच आहेत. पुढे गेल्यानंतर आहे रे बाबा, कुल्फीवाला दिसला इथनच. पण आईस्क्रीमपेक्षा कुल्फी छान लागते माहिती आहे काय?
पैसे घ्या ना.
नाही, आपण लवकर आल्यामुळं तो म्हणजे थांबला असं, म्हणजे नाहीतर 11 10:45 पर्यंत निघून जातो ना. काय फोन पे करायचं, गुगल पे? म्हणजे थोडंच पैसे द्या म्हणून मागे लागणार. खरं तर त्याला बिर्याणी घेऊन यायला पाहिजे होती रे.
काल.
काल हो, काल पण आपण बाहेरच निघालो ना ना. आज पण खाल्ली असती का काय केली असती काय माहिती. होती फ्रीजमध्ये आणखीन एवढी मोठी बिर्याणी.
मागच म्हणलो त्याला बिर्याणी आणून.
आपली झाली 11:45.
हा, उशीर पण झाला. तो थांबला नसता इतक्या वेळ तिथं. सकाळी त्या बाईला चिवडा दिला माहिती आहे का? एवढा चिवडा होता ना की बास.
गेला बाप.
हा, ते पण आहे, म्हणूनच दिलं ना. काय तुम्ही पण खाय नाहीत आणि मी पण नाही, मग वाटोळा कशाला करायचा? ती म्हणायला लागली होती घ्या काहीतरी, मी म्हणलो नको आहे म्हणलं, राहू दे. ते टप वगैरे विकणारे असतात ना, त्यांना, त्या लेडीजला दिलं होतं. ओय, पॅक करायला लागला काय तो? पॅक करायला लागला का? हा तो कुल्फीवाला झेंडा कसा फडकतो. मस्त आहे. अरे, तुला काल बिर्याणी घेऊन यायला लागली होती माहिती आहे का, पण आम्हाला उशीर झाला. खातोस ना नॉनव्हेज? नॉनव्हेज खातो ना तू? हां, काल उशीर झाला, तुला बिर्याणी आणून द्यायची होती. आम्हालाच 11:45 वाजल्या.
कल तेरे को बिरयानी लेके आने की थी, हमारे को देर हुई 11:45 बजे.
आणि तू असशील नसशील म्हणून परत नंतर कॅन्सल केलं.
कल तेरे को घर की बिरयानी लेके आ रहे थे.
तुम्ही नाही खाणार? फायनली भेटली कुल्फी खायला.
हम्म?
आम्ही ना म्हणजे ना आहेच नाहीस आहेच नाहीस म्हणून हिशोबाने आलोय माहिती आहे का?
हल्लीच कुल्फी हल्ली आता निघालो घरला वापस. ते आमचं बसायचं ठिकाण होतं.
एवढं रान सोडलं ना हरणं वाजव.
नवीन असेल ड्रायव्हिंग करायला लागलेला तो. काय आगाऊ पोट्टे असेल, किती फास्ट जाणार म्हणजे गाडी चालवत आहेत.
मला नको घे.
पण किती मार्केट <laughs> नाही घेते तुम्हाला. आम्हाला नाही आवडत कॅमेऱ्यामध्ये नाही यायला आवडत आहे.
फालतू का राव मागचं, फालतू का माणसांना पैसे टाकणार राव. टायर टाकायची गाडीला.
पण सगळ्यात जास्त असं जाताना जास्त वारं लागते ना. ते समोरचे गाळे झालेत, नाहीतर ह्याच्यापेक्षा जास्त हवा लागली असती. हो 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 हो.
एसीपेक्षा नैसर्गिक हवा
आणि कूलरच्या पण हवेनी अंग जड पडतं माहितीये का.
हे लय हलकं पडतं.
पण हे जर थोडं म्हणजे पाऊस वगैरे पडल्यामुळे जरा थोडं थंड हवा मारायला लागली, नाही तर अशा पिरियडमध्ये ऊन जर कडक असेल ना तर हवा सुद्धा गरम लागते माहितीये का.
उन्हात तर हवा गरमच लागणार.
इथं तर टर्निंगला तर एवढी हवा लागते ना, आपल्या तिथलं दार ते मस्त नाही लागते.
आता नाही लागत. गाय गाय
हो, आमच्या दारासमोर पण तिथं पण गाडी निघाली, तिथं पण नाही. आणि हे कॉर्नरवरचे पण झाले त्याच्यामुळं पण तरी भलतीच लागायला लागली हवा. अशा मोठ्या मोठ्या इमारती आहेत ना, त्याच्यामुळं हवा नाही लागत आहे. आमच्या ब्लॉगमध्ये हे कधी तर दिसतील हा. ह्यांना नाही यायचं आमच्या ब्लॉगमध्ये, आम्हाला नाही आवडत आहे ब्लॉगमध्ये आलेलं. ते कुणी तर मुद्दा म्हणूनच बॅनर फाडलेले माहिती का.
कोण करायला तीच काय एवढी डेअरिंग कोण करायला डेअरिंग?
तिथला CCTV कॅमेऱ्यामध्ये बघायला ह्यांच्याकडं आहे ना कॅमेरा बसवलेले ह्यांनी.
बघा, तुम्हाला गेट लावा म्हणलं होतं, ओपन झाला. मी तिथंच बघायला लागले चावीवरती. तुम्ही टीपावर ठेवली होती ना? वर कवर टाकून दिलं. आणखीन एक तुमच्याबरोबर गोष्ट शेअर करायची होती. मला इंस्टाग्रामवरती ना एवढे सारे DM आलेले होते ना, पण मी सहसा इंस्टाग्रामवरचे DM नाही पाहते. असं कधी तर लकीली पाहिलं तर पाहिलं. तर त्याच्यामध्ये मला एकच प्रश्न, म्हणजे भरपूर जणांचे असे DM आले की तुमचं लग्न झालं आहे का नाही झालं आहे, आणि काही काही जणांचं झालं आहे तर तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे असं विचारतात. मग ना मी म्हणजे ना सहसा जास्त इंस्टाग्रामवरचे DM नाही बघत आहे आणि म्हणजे जास्त हे पण बघत पण नाही आणि जास्त हे पण नाही करत आहे. तर मला जर जास्त जर कमेंट जर आलं ना तर मी माझी स्टोरी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि व्हिडिओ कसा वाटतो कसं नाही तर कमेंट करायला मात्र विसरत जाऊ नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ फार मोठा होत चालला आहे. तर बाय सगळ्यांना आणि गुड नाईट. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय सगळ्यांना आणि वन्स अगेन गुड नाईट सगळ्यांना. बाय.